Rane sir, काय वाटतंय, आज विरोधी आमदार होते, शपथविधी टाळला त्यांनी, बहिष्कार घातलाय, काय म्हणा?
मला मुळात हे कळत नाही, हा ई व्ही एमवर राग आहे की आम्ही हिंदू समाजाला एकत्र करून मतदान हिंदू समाजाने केलं, हा त्याची ॲलर्जी आहे. कारण का विधान लोकसभेच्या नंतर जेव्हा यांना वोट जिहादच्या नावाने मोठं मोठं एक गट्टा मतदान मुसलमान समाजाचं झालं तेव्हा ह्यांना मिरची लागली नाही, तेव्हा ई व्ही एम वाईट नव्हतं. आता हिंदू समाजाने एकत्र येऊन हिंदुत्वाच्या नावाने मतदान केलं, ही ह्यांची खरी ॲलर्जी आहे. आणि ई व्ही एमच्या अगर खरंच एवढं खटकतंय ना, घ्या ना प्रियंका गांधीचा राजीनामा, मग तो बॅलेट तिथे ई व्ही एम कसं चालतं, तिथे पण वायनाडला ई व्ही एमच होतं, तिथे तुम्हाला ई व्ही एम चालतो, आणि मग इथे ई व्ही एमला कशाला मिरची लावतायत? आणि मग लोकसभेच्या नंतर ई व्ही एम आठवलं नाही तेव्हा मोठ्या दाढी कुरवळत होते, अल्लाह अकबर नाचत होते, हिरवा गुलाल उडवत होते, तेव्हा तुम्हाला ई व्ही एम आठवलं नाही.
अ, शपथविधी उद्याही होणार आहे, विरोधी आमदार उद्या शपथ घेऊ शकतात.
कशाला घेतायत? आज नाही घेतलंय ना, उद्या नाही का, आज ई व्ही एम आहे उद्या ई व्ही एम गायब असा आहे का? नका घेऊ आमदारकीची शपथ, एवढा प्रामाणिकता आहे तर. हे सगळे ढोंगी लोक आहेत, आमच्यापेक्षा महाराष्ट्राच्या जनतेने यांना ओळखलेलं आहे आणि म्हणूनच तर आज त्यांना बघा ना संख्या केवढी दिलेली आहे की विरोधी पक्षनेता पण बसू शकत नाही तांत्रिक दृष्टिकोनात. म्हणून ह्या लोकांच्या असली चेहरे महाराष्ट्राच्या जनतेनेच ओळखलेले आहे. हे सगळे हिंदू द्वेषी आहेत. जेव्हा एक गट्टा मुसलमानांची मतं भेटतात तेव्हा नाचून दाखवतात, हिंदू समाज एकवटला त्यांना मिरची लागते.
दोघे भाऊ विधानसभेत तुम्ही येणार आहात, काय वाटतंय, दोघे भाऊ येत आहे विधानसभेत,
आम्ही विधानसभेतच आहोत.
काय चर्चा झाली काही?
एक लक्षात घ्या, आम्हाला जनतेने निवडून दिलेलं आहे. कोकणाच्या आणि महाराष्ट्राच्या विकासासाठी आम्ही आज दोघंही भाऊ आज विधानसभेमध्ये आहोत. कोकण असेल, महाराष्ट्र असेल, हिंदुत्व असेल, या सगळ्या विषयांवर बद्दल तुम्हाला त्याच आक्रमकतेने, त्याच प्रामाणिकतेने राणे साहेबांचे दोन्ही सुपुत्र आवाज उठवताना तुम्हाला दिसणार.
खूप खूप धन्यवाद. आपल्यासोबत nitesh rane होते, त्यांनी अगदी विरोधकांना धारेवर धरलेलं पाहायला मिळत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अक्षय जाधवसह अश्विन महाजन, लोकमत, मुंबई.